ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
ठाणे जिल्ह्यातील परिमंडळ 2 भिवंडी येथे भिवंडी शहर पोलीस ठाणे अंतर्गत धामणकर नाका चौकात बिरजू पावभाजीच्या गल्लीत मिरची कांडपच्या समोर साई अपार्टमेंटच्या लगत गल्लीत आतमध्ये व सागर हॉटेलच्या मागे शौचालयाच्या गल्लीतून आत अवैध मटका जुगार चालू आहे. भिवंडी शहर पोलीस प्रशासनाला आठवडाभरापूर्वी म्हणजेच 12 तारखेला सदर जुगारासंदर्भात वारंवार तक्रार करूनही काडी मात्रही कारवाई झालेली नाही. सदर जुगार ठिकाणी भिवंडी पोलीस प्रशासन दुर्लक्ष करून कानाडोळा करीत आहे. भिवंडी पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यास गेलेले बीट कर्मचारी पहा जुगार चालवणाऱ्या व्यक्तीबरोबर गप्पा मारण्यात गुंग. जुगार चालवणाऱ्या व्यक्तीबरोबर स्थानिक पोलीस कर्मचारी अधिकारी यांच्या संगनमताने जुगार चालू आहे असे म्हणण्यास गैर नाही. ठाणे जिल्ह्याचे आयुक्त माननीय आशुतोष डुंबरे सर यांनी तातडीने परिमंडळ 2 भिवंडी येथे चालू असलेल्या मटका जुगाराची कसून चौकशी करून भिवंडी शहर पोलीस प्रशासन यांना जाब विचारणा करावी व जुगारावर कारवाई करावी. परिमंडळ 2चे उपायुक्त मोहन दहीकर यांनी भिवंडी शहर पोलीस ठाणे अंतर्गत चालू असलेले सदर जुगारावर प्रशासनाने त्वरित पावले उचलून जनतेच्या तक्रारींना प्रतिसाद द्यावा. भिवंडी शहरातील अवैध मटका जुगार बंद करणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा यामुळे सामाजिक व्यवस्थेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. प्रशासनाने तत्पर कारवाई करत दोषींवर कठोर कारवाई करावी अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.